Hello friends, या video च्या सहाय्याने आज आपण महागाई कशी वाढते हे जाणून घेणार आहोत. आपण एक गोष्ट नेहमी ऐकतो की महागाई 7% अथवा 8% वाढली आहे असं. तर 7% काय किंवा 8% काय, म्हणजे नक्की काय? तर जर एखादी वस्तू आपण 2015 साली 100 रुपयाला विकत घेतली असेल आणि आता म्हणजे एका वर्षानंतर म्हणजे 2016 साली जर का तीच वस्तू घेण्यासाठी आपणास 107 रुपये द्यावे लागत असतील, याचाच अर्थ महागाई 7% वाढली आहे, बरोबर ना? आता महागाई का वाढते? एकतर चलनात जास्त पैसा आल्यामुळे अथवा पुरवठ्यापेक्षा मागणी जास्त असेल तर. आता आपण हे महागाईचे चक्र कसे फिरते हे जाणून घेऊया किंवा महागाई वाढण्याचे का थांबत नाही हे जाणून घेऊया. समजा राम एक दुकानदार आहे. तो त्याच्या दुकानात असलेल्या वस्तूची किंमत वाढवतो. श्याम रामच्या दुकानातून दर महिन्याला किराणा मालाचे सामान विकत घेतो. आता रामने वस्तूची किंमत वाढवल्यामुळे श्यामला तीच वस्तू विकत घेण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. श्याम म्हणजे जो आपण आधी एक कॉमन मॅन हा जो दाखवला आहे तो. तर रामने वस्तूची किंमत वाढवल्यामुळे श्यामला तीच वस्तू विकत घेण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात व महिना अखेरी त्याच्याकडे कमी पैसे शिल्लक राहतील आणि ते टाळण्यासाठी तो आपल्या मालकाच्या मागे लागतो की माझा पगार वाढवा, माझा पगार वाढवा म्हणून. आता मालक काही एकट्या श्यामचा पगार नाही वाढू शकत, त्याला सगळ्याच कामगाराचा पगार वाढवायला लागेल. आता म्हणजे युजली कंपनीत आहे ना तो इयरली increment होते किंवा काही काही ठिकाणी वर्षातून दोनदा होते, पण युजली वर्षातून फक्त एकदाच increment होते. आता श्याम जवळपास साधारणतः एक वर्षभर मागे लागेल की माझा पगार वाढवा, माझा पगार वाढवा, आणि जेव्हा increment चा टाईम असतो त्याच टायमाला तो ज्या कंपनीचा ओनर आहे तो प्राईज वाढवून देणार, सॉरी increment त्यांचं करून देणार. हां, तर आता आपण असं अजून करूया की ती कंपनी जी आहे ना ती टायर बनवत आहे. आता त्या कंपनीच्या ओनरनी कामगाराचे पगार वाढवल्यामुळे त्या कंपनीचा नफा हा कमी होणार, साहजिकच आहे. मग तो टाळण्यासाठी त्या कंपनीचा मालक टायरची किंमत वाढवतो.
हे असं झालं. आता आपण एक दुसरा सिनेरिओ बघूया. पप्पू हा एक ऑटो ड्रायव्हर आहे. आता टायरची किंमत वाढवल्यामुळे त्याला त्याचाही खर्च वाढणार. तर तो खर्च भरून करण्यासाठी तो त्याच्या ऑटोचे भाडे वाढवतो. त्यामुळे रामची मुले, म्हणजे हा जो आपण शॉपकीपर दाखवलाय ना, रामची मुले, त्यांना शाळेत जायचा खर्च वाढतो. म्हणजे इथे काय होणार, महिन्याअखेरीस रामकडे, आता रामकडे म्हणजे ज्याने पहिल्यांदा भाववाढ केली होती त्या दुकानदाराकडे कमी पैसे शिल्लक राहणार. कारण आता ऑटो ड्रायव्हरने पैसे वाढवले त्याच्यामुळेच ह्याचे रिक्षाचे पैसे वाढवले, त्याच्यामुळे रामकडे महिन्याअखेरी कमी पैसे राहणार. हा, मग तो परत काय करणार, तो परत आपल्याकडील वस्तू जी श्यामला हवी असते त्याची किंमत वाढवणार व श्यामला ती वस्तू अजून जास्त पैसे देऊन विकत घ्यावी लागणार. मग तो काय करणार, मग श्याम परत त्याच्या मालकाकडे जाणार आणि मालकाला सांगणार की पगार वाढवा, पगार वाढवा म्हणून. आणि हे जे असं चक्र आहे हे असंच गोल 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 फिरत राहणार. मग ह्याचाच अर्थ महागाई ही वाढतच जाणार. याच कारणास्तव सर्वजण दरवर्षी increment ची वाट बघत असतात. पण तो त्यांना मिळाला तरी त्यांच्या हातात महिना अखेरी कमी पैसे शिल्लक राहतात, कारण ओव्हरऑल महागाई वाढलेली असते. या उदाहरणामध्ये आपण फक्त 4 ते 5 जणांचाच विचार केला, पण हेच वर्तुळ अनेक जणांचेही असू शकते. या व्हिडिओमध्ये आपण असे शिकलो की इकॉनॉमीमध्ये जर एखादी व्यक्ती गरजेपेक्षा जास्त नफा कमवण्याचे उद्दिष्ट ठेवत असेल तर ती गोष्ट महागाई वाढीस कारणीभूत ठरते व त्या महागाईची झळ त्यालाही कालांतराने लागते. Thank you.